काम सोलापूरकरांना नित्यपरिचित काम आहे आणि त्याच्या पाठीमागे उद्देश काय, प्रेरणा काय, हे सगळं आजच्या या कार्यक्रमातून आपल्यासमोर आलेलं आहे आणि आपण ते जाणतोही. एखादं काम प्रत्यक्ष चालत असल्यावर काम करणारे बोलले की काम होतं, बाकी कोणी बोलायची तशी आवश्यकता नसते. पण इतकं काम इथल्या मंडळींनी केलेलं आहे, चंद्रिकाताईंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी. मला फक्त थोड्या वेळ बोलायचं काम सांगितलं आहे, ते न करता मी जाणं हे बरोबर नाही म्हणून मी बोलतो. चांगली कामं खूप होतात. आपली दृष्टी सकारात्मकतेची असली तर पुष्कळ लोकांना आजकाल काळजी वाटते, जगाचं कसं होईल, समाज कुठे चालला. चिंताजनक गोष्टी आहेत सगळीकडे, पण कसं होईल असं वाटायचं काही कारण नाही आहे. कारण जेव्हा आम्ही शोध घेतो तेव्हा असं लक्षात येतं की समाजामध्ये जेवढं वाईट आहे त्याच्या कमीत कमी 40 पट चांगलं आहे. त्याच्यामुळे चांगली कामं सगळीकडे होत असतात. परंतु चांगल्या कामांमुळे चांगली कामं सुरू होतात ही जी क्षमता आहे, म्हणजे झाडातून बी येतं आणि बीतून पुन्हा झाड येतं, तर बीजाची क्षमता असते पुन्हा झाड बनण्याची. असं चांगलेपणातून चांगलेपणा उत्पन्न करण्याचं सामर्थ्य, म्हणजे चांगल्या कामातून चांगलं काम उत्पन्न होणं, चांगला स्वभाव उत्पन्न होणं, हे सामर्थ्य त्या कामांमध्ये असतं ज्या कामांमध्ये प्रेरणा शुद्ध असते.
मनुष्य काम का करतो? तर एक सर्वमान्य प्रेरणा आहे, सर्वमान्य आहे म्हणून ती योग्य आहे असं नाही आहे, पण सगळे म्हणतात दाम करी काम, काहीतरी मिळेल, स्वार्थ, स्वार्थाच्या प्रेरणेने लोक चांगली कामं करतात, भीतीपोटीही करतात. नियम पाळले पाहिजेत. चौकामध्ये लाल बत्ती आहे, लाल आहे तर थांबलं पाहिजे, पण पोलीस असेल तर लोक थांबतात, पोलीस नसेल तर थांबतीलच याची काही शाश्वती नाही. पोलिसांची भीती काम करते आणि कदाचित नाईलाजा.